Welcome back to my channel. इथं तर तुम्हाला ब- दिसत असेल बघा, गाडीमध्ये आहे <laughs> अं, मी, मामा आणि आमचे कारभारी, आम्ही तिघेजण बसलेलो आहे बघा. आता निघालो आहे आम्ही सांगोलला, कारण अं, इथलं घरी कसं होतं की सगळ्यांचं voting इथं आमच्या गावातच होतं. माझं अजून माहेरी तिकडं नाव असल्यामुळे माझं सांगोलाच voting असतं. त्याच्यामुळे आता आम्ही निघालो आहे तिकडं आणि मामा असंच आमच्यासोबत यायला लागले होते. <laughs> तर म्हटलं चला थोडा थोडंसं शूट घेऊया आणि तुमच्यासोबत शेअर करूया. तर तुम्ही केलं का नाही मतदान, मला नक्की कमेंट करून सांगा. आणि मग काय, आता मी जाणार आहे, मतदान करणार आहे. <laughs> छान वाटतं, भारताचा नागरिक असलेल्याचा अधिकार मिळतो. <laughs> तर निघालो आहे बघा आता आम्ही इथं. येताना भाऊंना सोबत घेऊन येणार आहे, कारण भाऊ येणार आहे तिकडं एक दोन दिवसासाठी. तर आता खूप एक्सायटेड आहे ह्याच्यासाठी की कारण voting करायला जायचं म्हटलं की वोटिंगची एक्साइटमेंट वेगळीच असते आणि सोबत आपल्या इथले सगळे सगळ्यांच्या गाठीभेटी होतात. खूप दिवसानंतर सगळे भेटतील असं वाटत होतं, <laughs> मग नेहमी भेटतातच तसं. आणि इथं बघा आता मी आलेले सांगोलमध्ये, हे मला सोडून गेलेले. तर इथं विक्रम भैया दिसते का समोर, आणि तिकडे पलीकडे वैभव वगैरे आहे. तर चला घेऊया शूट सगळं. <laughs>
आपण दोघं तर येतोय. होय होय, आ तुमचं बघू. ओट आ हा भाऊ बघू तुमचं. च- हा
कुठे दाजी कुठे
गेले ते भाजी आणायला.
आणि हा जो वॉर्ड आहे ना, इथल्या वॉर्डमध्ये माझं voting होतं. तर इथं आतमध्ये जाऊन म्हणजे व्हिडिओ घ्यायला मला वाटलं काय माहीत चालेल नाही चालेल, म्हणून आतमध्ये काय गेलेच नाही व्हिडिओसाठी. फक्त बाहेरच्या बाहेर जेवढा घेता आला तेवढाच मी शूट घेतला होता. आणि इथं voting करून मी आले होते. इथं आपलं असंच थांबले होते ह्यांची वाट बघत. तोपर्यंत ओळखीचे वगैरे इकडे भेटत होते, शेजारचे लांबून लांबून आलेले, खूप दिवसानंतर भेटलेलो, ते एक्साइटमेंट होती. आणि काही जण यूट्यूबर म्हणून माझ्याकडे बघत होते की हा तुझे व्हिडिओ बघतो आम्ही, हे झालं ते झालं असं.
चालय
काय नाही, बरं आहे. तुझं कसं चाललंय?
माझं पण निवांत आहे. माझी हायस्कूलची लहानपणापासूनची मैत्रीण आहे.
हाय.
हा मग काय, किती वर्षांनी भेटलो आठवत पण नाही.
बायकांचं पण दाखव की ग.
हा, मग काय,
झाल्यावर नाही का गाठी पडत नाही त्या.
लय दिवसात सगळ्यांच्या गाठी भेटी झाल्या.
अहो ती.
आणि खूप छान वाटलं सगळ्यांना भेटून असं, कारण लहानपणापासून सगळे सोबत राहिलेलो, सगळ्यांच्या गाठीभेटी झाल्या. आणि तुम्हाला म्हटलं तसं मी व्हिडिओ बनवते यूट्यूबवर, ह्याच्या दृष्टीने पण माझ्याकडे सगळे बघत होते, तर छान वाटत होतं मला. <laughs> कारण ती एक वेगळी ओळख झाली होती माझी सगळ्यांसोबतची.
आम्हाला येत नाहीत सोडायला, ह्यांनी सोडायला येत नाही तर.
बर.
वैभव इकडे सरळ जरा. हा.
आणि इथं थोडे आपले विक्रम भैया वैभवसोबत आणि ह्यांच्यासोबत मजा मस्ती करून आता आम्ही निघालेलो आहे. एकंदरीत काय मतदान केलं, सगळ्यांच्या गाठीभेटी झाला, आजचा दिवस एकदम मस्त झाला. सोबत भाऊंना घेऊन आले. <laughs> हां, तर आणखीन जास्त करमणार आहे आता. हां, आहे दोन तीन दिवस त्यांनाही मुलांची खूप आठवण येत होती म्हणून आता आलेले. तर आता आम्ही सुट्टीला पुण्याला जाणार आहे, त्याच्यामुळे म्हटलं येऊन जातो म्हणून आलेले. तर कसा वाटला आजचा ब्लॉग मला नक्की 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 कमेंट करून सांगा. <laughs> आणि घरी येताना सगळ्यांसाठी पाणीपुरी आम्ही घेऊन आलेलो होतं. तर ह्याचा असा खूप मस्त असा ब्लॉग असणार आहे, तर तो उद्या दुपारी एक वाजता मी अपलोड करते, तर तेव्हा पहा. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.